सकाळचा कार्यभाग उरकून विठ्ठल शेठ इथे आलेले आहेत. जे ते काम ज्या त्यावेळी झालेलं बरं असतं असं विठ्ठल शेठचं म्हणणं आहे आणि त्यानुसार ते इथे आलेले आहेत. आणि आता इथे आजच्या दिवसभराच्या कामाचं नियोजन काय काय असेल ते आता लावतील ते. सकाळी गेल्याच्या नंतर बैल नेमके कसे आहेत, त्यांची झोप कशी झाली हे सगळं विठ्ठल शेठ विचारतात. बैलाची आपुलकीने काळजी करणारा हा अवलिया. कारण आपण जेव्हा शेतकरी असतो तेव्हा आपल्याला बैलांसोबत देखील स्पर्शाचा आणि भावनेचा संवाद साधावा लागतो आणि ती कला विठ्ठल शेठ यांनी जोपासली आहे. हे प्रत्येकाला नाही. आता मी जर समजा बैलाच्या जवळ गेलो तर बैल माझ्या मागं पळतील, पण विठ्ठल शेठच्या नाही, कारण तेवढी त्यांची अटॅचमेंट आहे बैलांसोबत. तर ते बैलांना पाणी पाजायला घेऊन चाललेले आहेत. बैलांना पाणी पाजून बांधल्याच्या नंतर त्यांना खाण्यासाठी इथे भुईमुगाचं काड विठ्ठल शेठनी स्वतःच्या वजनापेक्षा जास्त काड इथे आणलेलं आहे. स्वतः जरी विठ्ठल शेठ एक टाईमचं उपाशी राहिले तरी ते बैलांना मात्र उपाशी राहू देत नाहीत. बैलांची पुरेपूर ते काळजी घेतात. त्यांनी आता खायला टाकलेलं आहे, म्हणजे बैलांची दुपारपर्यंतची सोय झालेली आहे. आपण मागच्या भागात पाहिलं होतं की प्रसाद आगावने म्हशीचं दूध काढलं होतं आणि त्याच दुधाचा चहा करण्याची तयारी इथे विठ्ठल शेठ करत आहेत. पूर्वतयारी आपण म्हणू शकता. ते भगुनं व्यवस्थितरित्या वेगवेगळ्या पाण्याने ती धुवून घेत आहेत आणि त्याच्यानंतर आता त्यांनी चूल मांडलेली आहे दगडांची आणि चूल पेटवण्याचा प्रयत्न करत आहेत. चूल पेटवल्याच्या नंतर सर्वप्रथम त्यांनी पाणी गरम करून घेतलेलं आहे भगुन्यामध्ये, म्हणजे भगुन्यामध्ये बॅक्टेरिया फंगस असेल तर ते निघून जाईल. विठ्ठल शेठची चहा करायची पद्धत म्हणजे आधी भगुन्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याच्यामध्ये चहापत्ती टाकून ते व्यवस्थितरित्या उकळून घेतात आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये दूध टाकतात. प्रसाद आगाव स्वतः आता विठ्ठल शेठला थोडंफार मार्गदर्शन करत आहेत, कारण किती नाही म्हणलं तरी प्रसाद आगाव यांचा अनुभव या क्षेत्रातील विठ्ठल शेठपेक्षा कितीही जास्तच आहे. <clears throat> Vitthal शेठ जरी धडाडीचे कार्यकर्ते असले तरी बऱ्याच वेळा अनुभवाला सुद्धा तितकंच जास्त महत्त्व असतं. विठ्ठल शेठचं सळसळतं रक्त नक्कीच सावळी या गावाला खूप पुढे घेऊन जाणार आहे.
उचल बरं जरासं.
तर आता चहापत्ती उकळल्याच्या नंतर विठ्ठल शेठनी तिघा जणांना थोडा थोडा चहा येईल या हिशोबाने दूध त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि मी इंजिनिअरिंगची डिग्री घेतली आणि शिकून दीड शहाणा झालो हे दाखवून देण्यासाठी ते साखर चहामध्ये मी टाकतो असं म्हणून ते साखरेचं कॉन्ट्रॅक्ट मी माझ्याकडे घेतलेलं आहे आणि काही कळत नसताना हिशोबाने साखर टाकून दिलेली आहे.
तर अशा प्रकारे गावाकडच्या चुलीवरचा चहा, गावाकडच्या दुधाचा चहा इथे बनून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, दिसायला किती व्यवस्थित आणि मस्त दिसतोय तो. शहरामध्ये तुम्ही महागड्या कपामध्ये चहा पिला असेल, पण गावाकडच्या शेतामधला चहा मात्र अशाच प्रकारे पिला जातो. तर ज्या रस्त्याने माणसं पायी यायला घाबरतात त्या रस्त्याने ह्यांनी पिकअप आणलेला आहे तांदळे साहेबांनी. का असेच शेतकऱ्यांना मदत करणारे आहेत. आता या पिकअपमध्ये टाकायच्या शेंगा आणि त्या न्यायच्यात बाजारामध्ये. तुम्हाला जर तुमच्या शेंगा कुठं न्यायच्या असतील तर यांना संपर्क करावा. रस्ता कसाही असो, घरपोच सेवा देण्यात येईल. काय चाललंय?
काय नाही.
कुठं निघाला पिकअप?
जवळा.
जवळा का?
हो.
काय करता?
शेंगा नेतो.
शेंगा नेता वय. काय भाव चालू आहेत सध्या शेंगा?
5000 आहे.
किती झाल्या तुम्हाला शेंगा?
लय नाही, 20 एक पोती झाली असते.
मायला कमीच झाले की हो, कसं काय?
उतार नाही झाला लय.
मग आता उतार वाढवण्यासाठी आपल्याला काय करता येईल बरं?
आता पाहता जरा, माझ्या हातात सूत्र घेणं लागतील.
जमते जमते. तुमच्या हातात एकदा सूत्र आले की मग 20 काय 50 पोते होतील.
हो.
इतर ड्रायव्हर लोकांना तुम्ही शेतकऱ्याचा छळ करताना पाहिला असेल, परंतु तांदळे साहेब असे पहिलेच ड्रायव्हर असतील जगातले की जे स्वतः शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन तिथे त्यांना पोते भरण्यासाठी मदत करतात. स्वतः आपल्या पिकअपमध्ये बाजारापर्यंत न्यायचं ते काम करतात आणि भाडंसुद्धा अतिशय कमी दरामध्ये ते घेतात. म्हणजे कसं, शेतकऱ्याला जास्त त्रास व्हायला नको. ते स्वतः एक शेतकरी पुत्र असल्यामुळे शेतकऱ्याच्या ज्या काही अडचणी आहेत त्या त्यांना चांगल्याच ठाऊक आहेत. आणि मदतीपेक्षा दिखावा जास्त या म्हणीला अनुसरून मदत तर काही करायची नाही, पण फक्त फोटो आणि व्हिडिओ पुरता दिखावा करायचा या उद्देशाने इथे मी मदत केल्याच्या आविर्भावामध्ये व्हिडिओ स्वतःचा करून घेतलेला आहे. तर हे आहेत आमचे मदनदादा आघाव, प्रसिद्ध व्यापारी म्हणून यांचं नाव आहे. शेतीसोबत ते व्यापारसुद्धा करतात. जिथे जिथे बाजार असेल तिथे तिथे जातात आणि रोजचे नाही म्हटलं तरी किती 10,000, 10,000 नाही पण शक्य होईल तेवढी मदत ते स्वतःच्या संसारासाठी इथे करत असतात. तर असे हे मदनदादा आघाव. मग ते भरल्याच्या नंतर तर हे उचलून आपल्याला पिकअपमध्ये टाकावे लागणार आहेत. ये बात.
शेतकरी शेतीची मेहनत ही बऱ्याच लोकांना सोपी वाटते, पण सोपं काहीच नसतं मित्रांनो. परंतु शेतकरी शेतीमध्ये जेवढी मेहनत करतो त्या मेहनतीच्या तुलनेमध्ये त्याला तेवढं आउटपुट भेटतं का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण हमीभाव जर समजा शेतकऱ्याला मालाचा भेटत नसेल तर मग शेतकऱ्याने केलेली ही मेहनत कुठे चालली आहे हे आपल्याला नक्कीच बघावं लागेल आणि सरकार म्हणून, समाज म्हणून आपण काय करत आहोत हे देखील आपल्याला बघावं लागणार आहे. तर प्रसाद आघाव यांना आपण विचारूयात की नेमकं किती भुईमुग त्यांनी पेरला होता आणि किती त्यांना उत्पन्न झालेलं आहे. काय सांगाल प्रसाद आघाव?
आपण यावर्षी जवळपास 90 किलो भुईमुग पेरला होता.
90 किलो, ओके.
90 किलोला आपल्याला 1 एकर 90 किलो पेरला होता.
किती एकर शेतामध्ये? 1 एकरमध्ये 90 किलो पेरलं तुम्ही. हां,
तर एका एकरात आपल्याला मेहनत वगैरे तुषार हे ते अमुक ढमुक, पाईपलाईन फुटली, मोटर जळाली, हे ते कुटाने सगळे करून फक्त आपल्याला झाले 16 पोते, फक्त 16 पोते.
16 पोते फक्त. अच्छा, 16 पोत्याचं समजा वजनानुसार जर आपण केलं तर किती होईल ते?
असं नाही की दरवर्षी हे नाही नाही म्हणजे 7-8 क्विंटल भर, 7-1 क्विंटल भर 5,000 रुपये भाव चालू आहे.
7 क्विंटल. अच्छा.
त्या हिशोबाने पैसे का होतात ते पहा तुम्ही, आम्हाला काही गणिताचं येत नाही काही. तर दरवर्षी अशी कंडिशन होत नाही.
मागच्या वर्षी तुम्हाला किती होता झाला
मागच्या वर्षी तेवढ्याच म्हणजे 90 किलो बियाला 42 पोते झाले होते आणि घरी खाण्यासाठी 2-3 पोते ठेवले, समजा 45 राऊंड फिगर पोते झाले होते.
आणि यावर्षी डायरेक्ट 16 पोते.
यावर्षी 16 पोते. यावर्षी मग निसर्गाचं काही वातावरण हे असं तणकट खता बियात लोक मिसळायलेत, त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या जास्तच परेशान होल्यात. राहायला 3 वेळेस 3 या खर्चा भुईमुगापेक्षा खर्चात जास्त झाला आहे.
म्हणजे शेतकऱ्याचं एकंदरीत तो जितके पैसे शेतीमध्ये टाकत आहे आणि मेहनत वगैरे सर्व पकडून जर समजा आपण हिशोब केला तर मग शेतकरी तर मायनसमध्ये चालला की हो.
100% मायनसमध्ये. शेतकऱ्याचा असा आहे, एक वर्ष पीक आलं तर व्यवस्थित येते, नाही तर मग सरासरी 70% शेतकरी परेशानच आहेत शेतात.
अरे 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 अरे, मग याच्यासाठी आपल्याला आता काय करता येईल बरं? म्हणजे शेतीसोबत आणखीन काही जोडधंदा करावा असं काय म्हणणं आहे?
जोडधंदा तर शेतीला आवश्यक पाहिजे, जोडधंद्याशिवाय शेती नाही. जोडधंदा असेल तर शेती
परंतु जोडधंदा म्हणलं की परत मग त्या धंद्यासाठी देखील पैसा आला, वेगळं लक्ष आलं देणं.
पैसा लागतो, पैसा लागतो, पैशाशिवाय आजकाल काहीच होत नाही.
जाऊ दे, टाका मग आता काय पोते, मेहनत काय तुम्हाला आता चुकलेली नाही.
हो, आता काय झालं त्याच्यात समाधान मानायचं, टाकायचं, चालतंय खरं.
हे बघा तांदळे साहेब इथं परत पोते टाकायला सुद्धा मदत करत आहेत. म्हणजे अशी माणसं भेटणं सुद्धा.
एक आमच्या गावातला माणूस आहे तांदळे, तो बोले प्रत्येकाला मदत करू लागतात. गावात दुसरा माणूस कोणताही कशाला हात लावत नाही. टेम्पो छोटा आहे पण माणूस मनातले मोठा आहे.
माणूस मनाने मोठा आहे. वा वा वा. विठ्ठल शेठ सुद्धा तितक्याच ताकदीने मदत कर. 1 2 3 गेला पोतावरी.
हल्लीचे जी लहान लहान मुलं कारणं देतात की आमच्याच्याने हे होत नाही, आमच्याच्याने ते होत नाही, त्यांनी विठ्ठल शेठकडून प्रेरणा घ्यायला पाहिजे. शाळेमध्ये अभ्यासामध्ये टॉपर असून सुद्धा शेतीच्या कामात सुद्धा हा माणूस तितकाच टॉपर आहे. शेठ पडून सुद्धा तितक्याच ताकदीने ते पुन्हा उभे राहिलेले आहेत आणि कुठलाही बोनविटा, कुठलंही ब्रेड, तोस, बिस्किट नसताना देखील विठ्ठल शेठ तेवढ्याच ताकदीने ते शेतातली कामं करतात, कारण त्यांचा खुराक तेवढा दांडगा आहे. भाकर, ठेचा, म्हशीचं दूध, बाकी काय पाहिजे हो? बाकी बोनविटा फिनविटा काय हे नाटकं झाले शहरातल्या लोकांची. खरी मजा ह्याच्यात आहे. बंधन शेटने इथने काय काय सांगा जरा प्रेक्षकांना.
स्प्रिंकलरचे नोझल आहेत.
नोझल येतं आणि आता ते कुठे चालले तू घेऊन तुम्ही?
हे शेतामधून घरी न्यायचे आता.
अच्छा, कारण आता शेतात काही सध्याच त्याचं काही आता काम नाही.
सध्या काही काम नाही.
ओके, टाकून द्या मग ह्याच्यात. गावाकडे चाललाय म्हणलं टेम्पो.
आता टाकून द्या ते गावाकडे न्यायचे ते.
मागच्या मागे जातील.
आणि अशा प्रकारे शेंगांच्या पोत्यांनी भरलेली गाडी घेऊन, भरलेला पिकअप घेऊन आमचे तांदळे साहेब निघालेले आहेत जवळा बाजारच्या दिशेने. काट्याकुट्यांचा तुडवीत रस्ता, जवळा बाजारला चल माझ्या दोस्ता. आणि शेतातल्या पांदीतल्या रस्त्यावरून आम्ही ट्रॅफिकचे नियम धाब्यावर बसून निघालेलो आहोत, कारण नियम असतात रस्त्यावरती, इथे लॉजिकली रस्ताच नाही आहे, त्यामुळे मग नियमसुद्धा नाही आहेत. आणि अशा प्रकारे दगड, धोंडे, माती यांना तुडवत आणि टायरांची एकंदरीत सत्व परीक्षा घेत हे पिकअप निघालेलं आहे. चला तर मग आता आपण ब्लॉग पण संपूया, कारण लय झालं.